जय जिनेंद्र. अक्षय तृतीया पर्व है मंगलमय अविकार, ऋषभदेव मुनिराज का हुआ प्रथम आहार. या पंक्ती आपण नेहमी गातो. महापर्व अक्षय तृतीया म्हणजे वैशाख शुक्ल तृतीयेचा मंगलमय दिवस, याचीच कथा आज आपण ऐकणार आहोत. तो काल होता भरत चक्रवर्तींचा शासनकाल. त्यांचे पिताजी राजा ऋषभदेव, हो म्हणजेच या वर्तमान कालातील पहिले तीर्थंकर भगवान आदिनाथ, यांना वैराग्य प्राप्त झालेले होते आणि त्यांनी मुनी दीक्षा ग्रहण केलेली होती. आपल्या ध्यानामध्ये सहा महिन्यांपासून ते मग्न झालेले होते, लीन झालेले होते. त्यावेळी त्यांच्या मनी विचाराला आपण दानतीर्थाची स्थापना केली पाहिजे, नगरवासियांना या मनुष्यांना आहार विधीची माहिती करून द्यायला पाहिजे. हा विचार मनी येताच ते आहारासाठी उठले आणि नगरीमध्ये आले. सहा महिन्यानंतर मुनिराजांचं दर्शन झाल्यामुळे सर्व नगरवासी आनंदित झाले. त्यावेळी कोणासही आहार विधीची माहिती नव्हती, त्यामुळे कोणी त्यांना मिष्टान्नाचे भोजन करण्यासाठी घरी या अशी विनंती करू लागले. आपण नग्न का आहात, आपण वस्त्रालंकार परिधान करा अशी विनंती करू लागले. तर कोणी धन घेण्याची तर कोणी कन्या घेण्याची ग्रहण करण्याची विनंती त्यांना करू लागले. पण अहो, ज्यांनी साक्षात या सर्व गोष्टींचा त्याग करून मुनी दीक्षा धारण केलेली होती, ज्यांच्या चरणी सौधर्म इंद्रांसारखे देव लीन होत होते, ते आहार विधी न प्राप्त झाल्याने परत आपल्या स्थानी परतत होते. त्यानंतर अनेक दिवस ते नगरीमध्ये येत होते आणि आहार विधी प्राप्त न झाल्यामुळे आपल्या स्थानी परतत होते. अनेक दिवस निघून गेले. मुनिराजांनी विहार केला आणि ते हस्तिनापूर या नगरीजवळ पोहोचले. त्यावेळी हस्तिनापूरचे राजे होते अत्यंत नीतिमान, पराक्रमी असे विनयशील सोमप्रभ राजा. त्यांचे लहान बंधू होते श्रेयांस कुमार, जे विनय गुणसंपन्नाने युक्त होते. ज्या वेळेला राजा ऋषभदेव म्हणजेच मुनिराज ऋषभदेव हस्तिनापूर नगरीजवळ आलेले होते, त्याच रात्री श्रेयांस कुमारांना सात स्वप्न पडली. ती अशी होती, त्यांना स्वप्नामध्ये दिसले सुमेरू पर्वत, कल्पवृक्ष, सिंह, बैल, चंद्र, सूर्य, समुद्र आणि व्यंतर देवांच्या अनेक मूर्ती.
याचे फल काय आहे हे विचारण्यासाठी जेव्हा ते राजसभेत गेले तेव्हा राजपुरोहितांनी अत्यंत आनंदाने त्यांना सांगितले, अहो आपण अत्यंत भाग्यवान आहात, पुण्यवान आहात, आपल्याला तीर्थंकर पुण्यात्माचे लवकरच दर्शन होणार आहे. राजा सोमप्रभ आणि श्रेयांस कुमार दोघेही या स्वप्नांचीच चर्चा करत असताना त्यांच्या कानी जयघोष पडला. ते त्वरित आपल्या राजसभेच्या बाहेर आले. पाहतात तो काय, मुनिराज ऋषभदेव राजमंदिराकडे येत होते. दोघेही तात्काळ त्यांच्या जवळ पोहोचले. त्यांनी त्यांच्या चरणांचे प्रक्षालन केले. श्रेयांस कुमारांना मुनिराजांचे मुख पाहताच जाती स्मरण झाले, कारण मुनिराज ऋषभदेव हे आ आधीच्या भवामध्ये, पूर्व भवामध्ये राजा वज्रजंग होते आणि त्यांची राणी होती राणी श्रीमती. या दोन्ही पती पत्नींनी त्या भवामध्ये दोन चारण वृद्धिराधी वृद्धिधारी मुनिराजांना आहार दिलेला होता आणि त्याचे स्मरण श्रीमती राणीचाच तो आत्मा, तो जीव म्हणजे आता श्रेयांस कुमार होते. त्यांना आहार विधीची पूर्ण आता आठवण झाली आणि त्यानुसार त्यांनी आहाराचा पूर्ण पूर्वीचा जो विधी होता तो करण्यास सुरुवात केली. आणि पाहता पाहता राजा सोमप्रभ आणि श्रेयांस कुमार या दोघांनीही मुनिराजांना आहार दान दिले. आणि कशाचे दिले तर अहो इक्षू रसाचे, म्हणजे उसाच्या रसाचा आहार त्या दोघांनीही मुनिराजांना दिला. आहार विधी संपताच एकच जयघोष सगळीकडे होऊ लागला. आकाशातून रत्नांची पुष्पांची वृष्टी होऊ लागली. मंद सुगंधित वारा वाहू लागला. कल्पवृक्ष आणि रत्नांची वृष्टी होत असतानाच दुंदुभी वाजू लागल्या. सगळीकडे मुनिराजांचा जयघोष होऊ लागला, धन्य दाता धन्य पात्र. आणि त्याच क्षणापासून दानतीर्थाची स्थापना की हो झाली. तो महान मंगलमय दिवस होता वैशाख शुक्ल तृतीयेचा, म्हणजेच हो अक्षय तृतीयेचा. या दिवशी दिलेलं दान हे अक्षय होते असे मानले जाते. हा दिवस सर्व धर्मीय दान देऊन साजरा करतात. हा महान मंगल दिवस अत्यंत शुभ मानला जातो. शुभ कार्य सर्वजण या दिवशी करतात. या दिवशी दुसरा मुहूर्त पाहण्याची काही आवश्यकताच नसती मुळी. धन्य धन्य ते धर्मतीर्थ करता म्हणजेच प्रथम तीर्थंकर आदिनाथ भगवान राजा ऋषभदेव, मुनिराज ऋषभदेव. आणि दान तीर्थ करता श्रेयांस कुमार राजा. अशी ही अक्षय तृतीयेची कथा. या दिवशी आपणही सर्वांनी दान देऊन, मुनिराजांना आहार देऊन, मंदिरामध्ये दान देऊन आपण पुण्य प्राप्त करूयात. जय जिनेंद्र.